श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला आत्ताचाच एक कलयुगातला चित्तथरारक आणि अंगावर शहारा आणणारा असा एक अनुभव सांगणार आहे स्वामींच्या बाबतीतला. तुम्ही फोटोमध्ये पाहू शकत असाल, जे मरून शर्टमध्ये आहेत ते आहेत आकाशदादा आणि त्यांच्या बाजूला आहेत त्या त्यांच्या पत्नी अंजलीताई. त्या एक प्रसिद्ध रील स्टार आहेत. सोशल मीडियावर नेहमी ॲक्टिव्ह असणारी एक पर्सनॅलिटी, नेहमी सोशल मीडियावर फो रील्स टाकणारे टाकणाऱ्या त्या ताई आहेत. त्यांना काही दिवसांपूर्वीच ब्रेन ट्यूमर डिटेक्ट झाला. डॉक्टरांनी त्यांना ब्रेन ट्यूमर आहे असं सांगितलं आणि या ब्रेन ट्यूमरच्या दुखण्यातून त्या बऱ्या होऊ शकत नाहीत किंवा त्या वाचू शकत नाहीत. आपल्याला माहिती आहे ट्यूमर वगैरे हे बरं होत नाही लवकर. त्या ताईंच्या बाबतीत देखील डॉक्टरांनी तेच सांगितलं की त्या यातून बऱ्या होऊ शकत नाहीत, त्यांना आम्ही वाचवू शकत नाही. तर त्यांच्या पतींनी म्हणजे या आकाशदादांनी स्वामींना नवस केला की स्वामी महाराजा, माझ्या पत्नीला यातून बाहेर काढा, मी तुम्हाला भिक्षा मागून तुमच्या चरणी अर्पण करेल असा. तर या ताई या ट्यूमर त्यांच्या ट्यूमरचं जे ऑपरेशन होतं ते सक्सेस झालं आणि त्या या दुखण्यातून बाहेर निघाल्या. त्यांना त्यांना बरं वाटू लागल्यानंतर दादांनी जो नवस केला होता की भिक्षा मागून आपल्या चरणी अर्पण करेल, तो नवस त्यांनी पूर्ण केला. अनवाणी पायाने त्यांनी भिक्षा मागून स्वामींच्या चरणी अक्कलकोटला जाऊन अर्पण केलेली आहे आणि यातून त्यांची पत्नी पूर्णपणे बरी झालेली आहे. तर हा अनुभव आपल्याला हे सांगतो की स्वामींनी परत एकदा दाखवून दिलेलं आहे की हम गया नहीं जिंदा है. जो कोणी मला आर्ततेने हाक मारेल त्याच्या मदतीला मी नक्कीच जाईल, हे स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. या अनुभवातून आपल्याला दिसून येतं. तर हा अनुभव, ही व्हिडिओ क्लिप पुढची तुम्ही नक्की पहा. त्यांनी कशाप्रकारे आपला नवस पूर्ण केलेला आहे आणि त्यांच्या पत्नीला कशाप्रकारे जीवनदान मिळालेलं आहे हा हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजतं. व्हिडिओ नक्की पहा.
हे माझा परम शिष्य माझी आर्त स्वरात प्रार्थना करतोय.
कोटी ब्रह्मांड नायक. हं?
आणि तुम्ही मला म्हणलात, ये भीक माग, भिक्षा माग, जे काही तुला भक्त देतील ते मला आणून दे. स्वामी महाराज, तुमच्या चरणी मी ती भिक्षा आणलेली आहे, ते तुम्ही स्वीकारावी. श्री स्वामी समर्थ महाराज की.
अट्टहास भिन्न पद्म.